अत्यंत महत्वाचा विषय घेऊन आपण आज लाईव्ह आलेलो आहे. त्याच्यामुळे पटपट सर्वांनी आधी जॉईन जॉईन व्हा, पटापट जॉईन करा. <clears throat> कारण <clears throat> Jarange पाटलांनी जो काही निर्णय घेतलेला आहे, हा घेतलेला निर्णय हा का घेतला, कोणत्या परिस्थितीत घेतला आणि त्याच्यामुळे खरंच कोणाचं काय होणार आहे, या सगळ्या गोष्टीवर चर्चा करणं खूप महत्वाचं आहे. कारण बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे, कालपासून या चर्चेवर आता म्हणजे जरांगे पाटलांच्या निर्णयावर चर्चेचं उधाण आलेलं आहे. कोणी म्हणते की ते यांना फायदा व्हावा म्हणून त्यांनी तसं केलं, कोणी म्हणतं त्यांना फायदा व्हावा म्हणून त्यांनी तसं केलं, कोणी म्हणतं ते यांचे माणसं आहेत, कोणी म्हणतं त्यांचं माणसं आहे. पण मुळात जरांगे पाटील कोणाचे माणसं आहेत, त्यांनी हा निर्णय का घेतला, या निर्णयाचे परिणाम काय आणि या निर्णयामागं हे सगळं, मग जर समजा निवडणुका लढवायच्याच नव्हत्या तर मग चोवीसलाच का हे सगळं डिक्लेअर केलं नाही, असे वेगवेगळे वेगवेगळे मुद्दे याच्यामध्ये आहेत. आणि हे सगळ्या मुद्द्यावर आपल्याला सविस्तर चर्चा करायची, कारण प्रत्येक जण जे काही सतरंजा उचलणार आहेत ते आता कामाला लागलेले आहेत आपापल्या, कशा पद्धतीनं कोणाला काय करायचं, टॅकल करायचं, कोणाची कशी बदनामी करायची, या सगळ्या गोष्टीसाठी आता सगळेजण तयार झालेले आहेत. बघा आता काही महत्वाच्या गोष्टी ज्या ज्याच्यावर चर्चा होणं खूप गरजेचं आहे, म्हणून तुमची जॉईन व्हायची वाट पाहत होतो, पण आज काय कालच्या याच्यामुळे थोडंसं आहे, चला ठीक आहे. तर बघा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांनी चोवीस तारखेला असं डिक्लेअर केलं होतं की काय करा, आपापल्या गावी जा, सर्वेक्षण करा, प्रत्येक गावातली एक सर्वेक्षण करून ती सर्वे करून एक यादी घ्या की किती टक्के लोकांचं म्हणणं आहे किंवा किती लोकांचं म्हणणं आहे की आपण प्रत्यक्ष लोकसभेच्या निवडणुकीत उतरावं आणि किती लोकांचं म्हणणं आहे की आपण याच्यामध्ये उतरू नये. या पद्धतीने एक डाटा गोळा करायला सांगितला होता. पण डाटा गोळा करत असताना हा डाटा प्रॉपर कलेक्ट न करता काही लोकांनी काय केलं की जागोजागी कॉर्नर बैठकाच्या नावाखाली कुठेतरी एकाच ठिकाणी तालुक्यात किंवा अशा काही ठिकाणी बैठका घेतल्या आणि त्याच्यामधून काही डाटा दिला. पण मूळ मुद्दा असा आहे की डाट्यापेक्षाही महत्वाचा आहे की जरांगे पाटलांनी हा निर्णय का घेतला, फक्त डाटाच त्याला कारणीभूत होता का की आणखी काही त्याच्या मागे काही कारण आहेत. तर आपल्याला तेच पाहायचंय की जरांगे पाटलांनी नेमका हा निर्णय घेतला तो का घेतला आणि तो कशामुळे घेतला. आणि लोकांच्या मनामध्ये जे काही काही लोक आहेत ज्याच्या मनामध्ये असे प्रश्न आहेत की नाही नाही हे यांचे माणसं आहेत का त्यांचे माणसं आहेत का कोणाचे माणसं आहेत, याचा फायदा कोणाला होणार, तोटा कोणाला होणार, हे सगळे जी चर्चा होत आहे. तर तत्पूर्वी एक साधी गोष्ट तुम्हाला सांगतो. आज मनोज जरांगे पाटील जे महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी लढत आहेत त्यांच्यावर ठिकठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी या म्हणजे लढ्यामध्ये जे काही त्यांनी बैठकी घेतल्या किंवा संवाद बैठकी घेतल्या किंवा सभा घेतल्या त्याच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, म्हणजे शेकडो गुन्हे त्यांच्यावर आता दाखल झालेले आहेत. कदाचित उदा उद्या हा लढा संपल्यानंतर किंवा या लढ्याच्या मागे लोक जर नाही राहिले तर त्याचे परिणाम सगळ्यात जास्त, म्हणजे या लढ्यातून मराठा समाजाला काय मिळेल काय नाही हा पुढचा प्रश्न आहे, पण या लढ्यातलं सगळ्यात मोठं नुकसान काय असेल तर ते स्वतः वैयक्तिक जरांगे पाटलांचं आहे. कारण हा लढा संपल्यानंतर जेव्हा हे सगळे लोक त्यांच्या पाठीशी असणार नाहीत तेव्हा प्रत्येक पोलीस स्टेशनमधून प्रत्येक जिल्ह्यातून त्यांना या बाबतीत तिथं केसेससाठी किंवा त्या गुन्ह्यांसाठी जावं लागणार आहे. म्हणजे आज जरी त्यांच्याकडे गोडा गाडी गाड्या वगैरे दिसत असल्या, वाहनाचा ताफा दिसत असला तरी भविष्यात हे सगळं काहीच राहणार नाही. अगदी एसटीनं फिरून फिरून त्यांना ह्या केसेस लढाव्या लागणार आहेत. आणि त्याच्यामुळं सगळ्यात मोठं नुकसान, सगळ्यात मोठा त्रास आणि सगळ्यात मोठं जर काय असेल तर स्वतःची फॅमिली सोडून असं वनवन भिन्न ज्यांच्या नशिबी येणार आहे त्या जरांगे पाटलांवर आज सगळेजण टीका करत आहेत. म्हणजे अगदी छाटछूट लोक की जे छाटछूट म्हणण्यापेक्षा असं आहे की ज्यांनी सरपंच व्हायची सुद्धा लायकी नाही, परंतु ज्यांना खासदारकीचे स्वप्न पडू लागले, अशा काही लोकांचा भ्रम निराश झाल्यामुळे त्यांच्यावर वारंवार टीका होत आहे. मूळ मुद्दा असा आहे की या आंदोलनासाठी ज्यांनी आपलं सर्वस्व दिलं, ज्यांनी आपलं कुटुंब, आजच माझं त्यांच्या घरच्यांशी बोलणं झालं, अत्यंत म्हणजे घरी स्वतः त्यांचा मुलगा खूप आजारी आहे, कॉलेजला तो नाहीये सध्या, घरी आहे, तरी सुद्धा ते घराकडे गेले नाही तर ते समाजासाठी फिरत आहेत, काम करत आहेत. पण याही पेक्षा लोकांना या कामापेक्षा, त्यांच्या तळमळीपेक्षा सगळ्यात मोठं काय वाटत आहे की हा निर्णय का घेतला आणि हा निर्णय घेतल्यामुळं ज्यांचे कोणाचे बाजार उठले ते नेमके कोण आहेत. तर पहा, मूळ मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांनी निवडणुका जर लढवायच्या ठरवलं असतं तर हे जे बाजारबुणगे आहेत की जे ज्यांनी कोणीतरी काहीतरी म्हणजे सगळे म्हणून नाही पण एका प्रत्येक जिल्ह्यातून एक जे काही वीस पंचवीस पन्नास लोक तयार झाले त्यातही काही चांगले असतील, पण साधारणतः राजकीय महत्वाकांक्षा घेऊन किंवा आता वेगवेगळ्या ठिकाणी लोकांनी असं सांगितलं, स्वतः जरांगे पाटलांनी असं सांगितलं की दोन किलो की दोन किलो म्हणजे दो, दोन पोते पोहे काय म्हणजे खाऊ घातले की लगेच काही जणांना असं वाटलं की मी दोन पोते पोहे खाऊ घातले मला खासदारच व्हायला पाहिजे, किंवा काही ठिकाणी असं झालं की फक्त आम्ही काहीतरी आमची जागा दिली सभेला किंवा बैठकीला, मंगल कार्यालय दिलं आणि म्हणून मग आम्हीच त्याच्यामध्ये खासदारकीचे उमेदवार असलो पाहिजे. हे जे काही प्रकार होता सगळा, याच्यामधून ज्या लोकांनी आतापर्यंत असा आव आणला होता की आम्ही पक्षाचं पद सोडून आम्ही मराठा आरक्षणासाठी राजीनामा दिला किंवा आम्ही हे हे पद सोडलं किंवा आम्ही पक्षाच्या बैठकीला गेलो नाही किंवा आम्ही मराठ्यांच्या आरक्षणाच्या लढाईमध्ये कशा पद्धतीनं काय काय सोडून आलो, हे जे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि हे जे दाखवणारे लोक आहेत, मुळात सगळा मूळ मराठा समाज जो आहे कोट्यावधींचा पाच ते सहा कोटी मराठा समाज, तो जरांगे पाटलांशी त्यांची नाळ घट्ट जुळलेली आहे. पण हे जे शंभर दोनशे प्रत्येक जिल्ह्यामध्ये होते, जे विविध पक्षातून आलेले होते आणि ज्यांनी वारंवार असं सांगितलं होतं की आम्ही राजीनामा दिला, आम्ही सगळं सोडलं सगळं सोडलं, ते सगळं सोडणं म्हणणारे जे आहे ते अचानकपणे फक्त निवडणुका लढवायच्या का एवढं विचारलं की अचानकपणे वर वर उफाळून आले आणि मग त्यांनी त्यांच्या पद्धतीने लॉबिंग करणं, गाड्या घेऊन जाणं, मीच कसा योग्य उमेदवार आहे हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि जरांगे पाटलांना माहित होतं की हे जेव्हा अशा पद्धतीचं होईल तेव्हाच खरे समाजात राहून समाजात म्हणजे समाजाला वेठीस धरणारे किंवा समाजावर मालकी गाजवणारे किंवा समाजाचे ठेकेदार बनणारे आणि त्या समाजाच्या माध्यमातून परत पुन्हा राजकारणात शिरण्याची ज्यांचे मनसुबे आहेत ते सगळे इथं धुळीला मिळालेले आहेत किंवा सगळे मनसुबे उधळून लावलेले आहेत ते मनोज जरांगे पाटलांनी. म्हणून या त्यांच्या कालच्या स्टँडमधून किंवा कालच्या निर्णयातून सगळ्यात आधी जर कोणी उघडं पडलं असेल तर जे आपले म्हणून स्वकीय म्हणून जे आरक्षणामध्ये सहभागी यावं असं दाखवत आहेत, ज्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे होते, ते मात्र उघडे पडलेले. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जर विचार केला तर त्यांनी आधी स्वकीयांचा बंदोबस्त लावला होता आणि नंतर मग ते परकीयांशी भिडले होते. आज तीच कंडिशन आहे. अगदी त्याच पद्धतीनं आपण या चोवीस ते तीस या सहा दिवसामध्ये जे आपले स्वकीय आहेत, जे स्वार्थासाठी याच्यामध्ये जमले होते, त्यांना पहिले त्यांनी उघडं पाडलेलं आणि या सगळ्यांच्या याद्या आता जरांगे जरांगे पाटलांपाशी गेलेल्या आहेत. म्हणजे ज्यांनी ज्यांनी स्वतःच्या उमेदवाऱ्या डिक्लेअर करून तिथं नावं फिवं देऊन आलेत ते सगळे आता उघडे पडले. सगळ्यांना माहित झाले की याच्यातलं कोण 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 उमेदवारीसाठी इच्छुक आहे, कशा पद्धतीने यायला राजकारण करायचं, ते सगळं त्याच्यामध्ये आलेलं आहे. मग त्याच्यामुळं मी जे म्हणतो की यांनी नेमका कोणाचा बाजार उठवला, आपल्याला राजकारणाविषयी बोलायचं नाही, कोणत्या पक्षाविषयी बोलायचं नाही, काहीच नाही. पण मूळ मुद्दा असा आहे की जे स्वकीय आहेत, जे स्वतःच आपल्या मराठा आरक्षणामध्ये सामील होऊन स्वतःची महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी परेशान होते, स्वतःची महत्वाकांक्षा किंवा स्वतःचं राजकारण करण्यासाठी आसुसलेले होते, ते सगळे मात्र इथं उघडे पडलेले आहेत. म्हणून माझं सर्वसामान्य जनतेला अशी कळकळीची विनंती आहे की हे जे कोणी आता चर्चा करत आहेत की त्यांचा निर्णय चुकला, त्यांनी असं करायला पाहिजे होतं, त्यांनी निवडणुकाच लढवायला पाहिजे होत्या, लढवल्या नाही म्हणजे ते या गटाचे आहेत म्हणून त्यांना फायदा होईल किंवा त्या गटाचे आहेत म्हणून त्यांना फायदा होईल, तर असं जे वेगवेगळ्या पद्धतीनं चालू आहे ते अत्यंत चुकीचं आहे. असं कोणत्याही पद्धतीनं घडू नये. मित्रांनो, काही कारणास्तव टेक्निकल प्रॉब्लेम आलेला आहे, थोडंसं लाईटचा इश्यू झालाय, पण चला ठीक आहे, आपला मुद्दा आपण कंप्लीट करूयात की त्याच्यामुळे माझं सगळ्या सर्वसामान्य सगळ्या लोकांना एकच म्हणणं आहे, एकच माझं मागणं आहे की प्रत्येकानं काय केलं पाहिजे, प्रत्येकानं जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. हे जे कोणी चर्चा करतील की ते इथं मॅनेज झालेले आहेत किंवा तिथं मॅनेज झालेले आहेत किंवा हे सगळं जे चालू आहे त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. त्या सगळ्याने सगळ्याला सगळे लोक जे आहेत ते फक्त आणि फक्त राजकीय महत्वाकांक्षेपायी एकत्र आले होते आणि म्हणून त्यांनी हे सगळं चालवलं होतं. म्हणून जरांगे पाटलांच्या कामाचं, त्यांच्या प्रामाणिकपणाचं, त्यांच्या सगळ्या एकंदरीत या लढ्याचं जे आहे यश ते आता फक्त सर्वसामान्य लोकांच्या हाती आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांनी त्यांच्या पाठीशी खंबर खंबीरपणे राहावं आणि अशा कोणत्याही भूलतापांना बळी पडू नये. आणि त्यांच्याबद्दल जे काही गैरसमज लोक पसरवत आहेत हे सगळे गैरसमज ताबडतोब तुमच्या डोक्यातून काढून टाका आणि एकजुटीने त्यांच्या पाठीशी राहा. कोणी जे कोणी म्हणत असेल की जरांगे पाटील मॅनेज आहेत किंवा याच्यामुळे केले किंवा त्याच्यामुळे केलं, त्याला सरळ सरळ म्हणा की तू तुझं काम पाहाय, तू नको सांगू आम्हाला की जरांगे पाटलांसोबत आम्ही कसं राहायचं आणि कसं नाही. ते एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.